लाडक्या बहिणींसाठी सरकारचा धडाकेबाज निर्णय. मे महिन्याचा हप्ता अर्जंट सुरू करण्याचे आदेश. काल सरकारने फक्त तोंडी न सांगता डायरेक्ट एक शासन निर्णय म्हणजे GR जाहीर केला आणि नाराज झालेल्या बहिणी प्रचंड खुश झाल्या. डायरेक्ट GR आलाय, ज्यामध्ये फक्त मे महिन्याचे नाही तर इथून पुढच्या सगळ्या महिन्यांचे पैसे बँक खात्यात वर्ग केले. 27,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. बँकांना लाडक्या बहिणींच्या 4 वेगळ्या याद्या पाठवण्यात आलेल्या आहे. आज सकाळीच बँकांकडून या 12 जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाचे मेसेजेस यायला सुरुवात झालेली आहे, अशी माहिती सरकारने दिली आहे. या 12 जिल्ह्यात राहणाऱ्या बहिणींना जर या 3 याद्यामध्ये नाव असेल तर पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्ही मोबाईलच्या मेसेजकडे लक्ष ठेवा, कोणत्या 12 जिल्ह्यात आज पैसे जमा होणार आहेत. लाडक्या बहिणींच्या 4 याद्या नेमकं कशा पद्धतीनं तयार झाल्यात. मेच्या हप्त्याचं वाटप हे 4 नव्या नियमानुसार वाटप होत आहे. त्यामुळे काल रात्रीच काही बहिणी अपात्र झालेल्या आहेत. ज्या बहिणी हे 4 नियम पाळतील त्यांनाच फक्त आज 11वा हप्ता जमा होणार आहे. ज्या बहिणी हे 4 नियम पाळणार नाही त्यांना अजिबात पैसे मिळणार नाही. आज सकाळीच 4 याद्या बँकांकडे जमा करण्यात आल्या आहे. 12 जिल्ह्यात पैसे वाटपाचे आदेश दिलेले आहेत. ज्या महिला या 4 यादींच्या पलीकडे असतील, 4 यादीमध्ये ज्या बहिणींचं नाव येणार नाही त्यांना अजिबात पैसे मिळणार नाही. ज्या बहिणींचं नाव पहिल्या यादीमध्ये आहे त्या बहिणींना 3000 रुपये मिळणार आहे. ज्या बहिणींचं नाव दुसऱ्या यादीमध्ये गेलंय त्यांना फक्त 1500 रुपये मिळणार आहे. आणि ज्या बहिणींचं नाव तिसऱ्या यादीमध्ये असणार आहे त्यांना 500 रुपये मिळतील. तर चौथ्या यादीतल्या महिला एकतर अपात्र असतील किंवा त्यांना कागदपत्र जमा करावे लागतील. आता तुमचं नाव कोणत्या यादीमध्ये आहे ते तुम्हाला लगेच पाहून घ्यावं लागेल. पहा, 2च मिनिटं हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहायचा आहे, कारण की मेचा हप्ता हा लगेच हप्त्या खात्यामध्ये टाकण्याचे आदेश दिलेले आहे. मे महिना संपायला काही तासच शिल्लक आहे, त्यामुळे आता तुम्हाला काही कामं अर्जंट करावी लागतील. हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहावा लागणार आहे. आज आपण व्हिडिओमध्ये पाहतोय कोणत्या 12 जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे, कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या बँकामध्ये पैसे जमा होणार, कारण की काही बँकांचे नियम देखील बदललेले आहेत. 4 अशा बँका आहेत की ज्यांची नावं आता रद्द करण्यात आली आहे. ज्या बहिणींचं खातं या 4 बँकेत असेल त्यांना अजिबात पैसे मिळणार नाही. कोणत्या 4 नव्या नियमानुसार पैसे मिळत आहे, कोणते 4 नियम आता पाळावे लागणार आहेत, कोणत्या बहिणींना पैसे मिळणार आणि कोणत्या बहिणींना पैसे मिळणारच नाही. त्यातल्या त्यात पहिली यादी जी 3000 रुपयाची आहे तिच्यात नंबर लावण्यासाठी काय करायचं आहे संपूर्ण सविस्तर हा व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. पहा, हा व्हिडिओ जर तुम्ही मिस केला तर कदाचित तुमचे जे 1500 रुपये आहे किंवा येणारे पैसे आहे ते मिस होऊ शकतात, कारण की जिल्ह्यांची नावे ही स्वतः मुख्यमंत्र्यांनी जाहीर केली आहे, GR आले. आता सगळ्यात आधी आपण पाहतोय कोणत्या 12 जिल्ह्यात आज पैसे वाटप होणार.
कोणत्या बँकांची नावे बाहेर गेली आहेत, कोणते 4 नियम आहेत ते तुम्हाला पाळावेच लागतील, कारण हे 4 नियमात जर तुम्ही बसले नाही तर पैसे येण्याची अजिबात वाट पाहायची गरज नाही. पहा कोणत्या 12 जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे त्या जिल्ह्यांची नावे लगेच सांगणार आहे. या जिल्ह्याच्या नावाच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं तर सगळ्यात आधी कमेंट करायचं आहे आणि 48 तासात पैसे तुम्हाला जमा होणार आहे. जर जमा झाले नाही तर कमेंट करा. पहिला जिल्हा आहे बघा, पहिला जिल्हा आहे मुंबई उपनगर जिल्हा. मुंबई उपनगर जिल्हा सुमारे 8 लाख लाभार्थी आहेत. येथील शहरी भागातील महिला त्यांच्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी या पैशाचा उपयोग करतात. मेचा हप्ता आजपासून, आज मध्यरात्री किंवा उद्या सकाळपर्यंत तुमच्या खात्यात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही मोबाईलच्या मेसेजकडे लक्ष द्या. मुंबई उपनगरमधून व्हिडिओ पाहत असाल कमेंट करा. दुसरा जिल्हा आहे पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यात एकूण 12 लाख लाभार्थी आहेत. येथील ग्रामीण आणि शहरी भागातील महिलांना हा हप्ता त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी आणि घर खर्चासाठी उपयुक्त ठरत असतो आणि ज्यामुळे तातडीने हे पैसे पुणे जिल्ह्यात वितरित होणार आहे. पुण्यातून व्हिडिओ पाहत असाल तर कमेंट करा, कारण की 4 नियमानुसार 4 याद्या बनवल्यात. कोणत्या यादीत तुमचं नाव घालायचं, कशा पद्धतीनं 3000 रुपये मिळवायचे पुढे सांगतो. पुढचा जिल्हा आहे नागपूर जिल्हा. नागपूर जिल्ह्यामध्ये सुमारे 7 लाख लाभार्थी आहे. येथील महिलांना देखील योजनेचा मोठा आधार आहे. विशेषतः छोटे व्यवसाय इथे करतात महिला या पैशांचा वापर करून, त्यांनाही तातडीनं पैसे वाटप होणार. पुढचा चौथा जिल्हा आहे पहा नाशिक. नाशिकमध्ये 9 लाख लाभार्थी आहेत. त्यांना देखील आजच्या आज पैसे वाटपाचे आदेश दिले आहे. नाशिकच्या असंख्य शेतकरी महिला असतील त्यांना देखील प्रचंड या हप्त्यामुळे फायदा होणार आहे. पुढचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर जिल्हा. या जिल्ह्यातून 6 लाख लाभार्थ्यांनी फॉर्म भरला होता. त्यामधल्या बऱ्याचशा महिला गळालेल्या आहेत. काही महिलांचं नाव पहिल्या यादीत गेले, काही महिलांचं नाव दुसऱ्या यादीत गेलं, काही महिलांचं नाव तिसऱ्या, तर काही महिलांचं चौथ्या यादीत गेलं. ते त्यामुळे त्या महिलांना देखील आज पैसे वाटप होणार आहे. पुढचा जिल्हा आहे पहा सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्यामध्ये 11 लाख लाभार्थी आहेत. ग्रामीण भागातील महिलांना विशेषतः या योजनांचा भरपूर फायदा होत आहे सोलापूरमध्ये. त्यामुळे त्यांना त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी, दररोजच्या खर्चासाठी या पैशाचा वापर होणार आहे. पुढचा जिल्हा आहे पहा कोल्हापूर जिल्हा. कोल्हापूरमध्ये 5 लाख लाभार्थी आहेत. येथील महिला या पैशांचा उपयोग छोट्या उद्योगासाठी, घरगुती गरजांसाठी करतात. कोल्हापूरमध्ये पैसे वापर होणार. त्यानंतर अहिल्यानगर जिल्हा. अहिल्यानगरमध्ये देखील 8 लाख लाभार्थी आहेत. त्यांना देखील आजच्याच हप्ता वाटपाचा या ठिकाणी आदेश दिलेला आहे. जळगाव जिल्हा. जळगाव जिल्ह्यामध्ये 7 लाख लाभार्थी, तिथे पैसे वाटप होणार. लातूरमध्ये 5 लाख लाभार्थी बहिणी आहेत, त्यांनाही पैसे मिळतील. ठाणे जिल्हा 10 लाख लाभार्थ्यांना पैसे वाटप होणार. आता बँक खाते, कोणते असे बँक खाते की जिथे पैसे येण्यामध्ये अडचण होणार आहे? थेट तुमच्या आधार लिंक असणाऱ्या बँक खात्यात ते पैसे दरवेळेस जमा होतात, पण यावेळेस काही थोडीशी अडचण निर्माण झालेली आहे. ती अडचण निर्माण झाली त्यामुळे शासन निर्णयानुसार काही बदल करण्यात आले. पहा काही ग्रामीण बँक आहेत की ज्यामध्ये DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर होत नाहीये, अशा बँकामध्ये पैसे जाण्यास विलंब होतो आणि त्यामुळे मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. आता पहा काही ग्रामीण बँक आहेत, काही सहकारी बँक आहेत, काही पतसंस्था आहे, काही मल्टी क्रेडिट सोसायटीज आहेत. तर या बँकेत खाते असेल तर सावध व्हा. या बँकांना एक तर स्वतःचा IFSC code नसतो, ज्यांचं स्वतःचा आधार लिंकिंग नेटवर्क नसतं, सुविधा नसते. तर अशा बँकेत खाते असेल तर तुम्ही काय करा, पोस्टात तरी खातं उघडा किंवा चांगल्या नॅशनलाइज बँकेमध्ये खातं उघडा, कारण की सरकारने जे पैसे दिलेले आहेत तर ते स्टेट बँकेमध्ये त्या ठिकाणी जमा केले आले. त्यामुळे स्टेट बँकेत खातं असेल, पोस्टात खातं असेल तर तुम्हाला गॅरंटेड हे पैसे त्या ठिकाणी जमा होणार आहे. आता 4 कोणते नियम आहेत पहा.
चार नियम असे आहेत की ज्यानुसार पैसे वाटप होणार आहे. पहिला नियम याच्यामधला जो जुनाच आहे, पहा, उत्पन्नाची मर्यादा. तुमच्याकडे पिवळं केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला उत्पन्न दाखला सादर करायची गरज नाहीये. पण तुमचं जर पांढरं रेशन कार्ड असेल तर तुमचं उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा कमी असणं तर आवश्यकच आहे, पण त्यासाठी तुम्हाला उत्पन्नाचा दाखला हा मागवला जाऊ शकतो. हा पहिला नियम आहे. दुसरा नियम आहे चार चाकी वाहन नसावं. तुमच्या घरात चार चाकी वाहन फक्त ट्रॅक्टर असेल तर चालेल, पण या व्यतिरिक्त कार असेल, पिकअप असेल, टेम्पो असेल, काही असेल, चार चाक जर असतील आणि ते तुमच्या घरातल्या कोणत्याही व्यक्तीच्या नावावर रजिस्टर असेल तर तुमचा हप्ता बंद होणार म्हणजे होणार. त्यानंतर पुढचे आहे, पुढचा नियम वयाच्या अट. बऱ्याचशा बहिणीने काय केलं, वय बसत नव्हतं किंवा वय थोडंसं एजवर आलं होतं. म्हणजे काही बहिणी अशा आहेत की ज्यांचं वय 65 होत होतं किंवा 64 होतं. आता त्या काय होतील, त्यांचं वय आता 62 होऊन वाढणार आहे. किंवा काही बहिणींनी काय केलं होतं की वय कमी असताना अर्ज भरला होता, तर अशा प्रकारचे अर्ज तातडीने रद्द ठरले गेले जाणार आहे. त्यामुळे तोही नियम लागू होतो. त्यानंतर पुढची गोष्ट आहे, आयकर भरणारी व्यक्ती नसावी. पहा, तुमच्या घरात कोणी प्रायव्हेट नोकरीला जातोय, खाजगी नोकरीला जातोय, तुम्ही म्हणाल सरकारी नोकरीचा नियम आहे, मग प्रायव्हेट नोकरीला काही होत नाही. पण जर त्या व्यक्तीचा पगार जास्त आहे आणि जास्त पगार असल्यामुळे तो आयकर भरतोय, इन्कम टॅक्स भरतोय, तर तुमच्या घरातल्या प्रत्येक बहीण यासाठी अपात्र ठरेल. जर तुमचा पती, कुटुंबातील सासरे, दीर कोणी जर प्रायव्हेट नोकरी करतोय, पण तो जर आयकर भरत असेल, इन्कम टॅक्स भरत असेल, तर तुम्हाला योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळणार नाहीये. तर अशा पद्धतीनं हे नियम पाळूनच त्या ठिकाणी होणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या चार नियमात तुम्ही बसता का? कमेंट करायची आहे. तुम्ही जर बसत असाल तर तुम्हाला पैसे आजच्या आज जमा होतील. सांगितलेले जिल्हे आणि सांगितलेल्या बँकामध्ये पैसे वाटपाचा कार्यक्रम हा आज कोणत्याही क्षणी सुरू होतोय. पैसे तुम्हाला येणार. आता चार याद्या तयार झाल्या. पहा, चार याद्या कशा पद्धतीनं झाल्या. मुख्य म्हणजे तीनच याद्या आहेत. चौथी यादी ही अपात्र महिलांची आहे. आता अपात्र महिलांच्या यादीत जाण्यासाठी काय करायचं पुढे सांगतो. पहिली यादी आहे पहा, पहिली यादी कोणत्या महिलांची आहे? पहिल्या यादीत नाव जर असेल तर 3000 रुपये, दुसरी यादी असेल तर 1500 रुपये, तिसऱ्या यादीत नाव गेलं तर 500 रुपये आणि चौथी यादी ही अपात्र महिलांसाठी आहे. आता तुम्हाला चौथ्या यादीत नाव येऊ द्यायचं नसेल आणि पहिल्या यादीत नाव येऊ द्यायचं असेल काय करायचं? पहिली यादी कोणाची दिली पहा. आता पहा, जुलैपासून योजना सुरू झाली, मग जुलै, August, September, October, November, December असे आतापर्यंत सगळे हप्ते देण्यात आले. आता काय आलं, काही महिलांचे मागचे हप्ते बाकी आहेत बघा. काही महिलांचे काय आलंय, महिलांना एप्रिलचाच हप्ता मिळाला नाही, मग त्या महिलांना एप्रिल आणि मे असे दोन्ही महिन्यांचे 3000 रुपये तातडीनं जमा होणार आहे. ज्यांचा मागचा हप्ता राहिलाय त्यांना 1.5 अधिक 1.5 3000 रुपये मिळतील. दुसरी यादी कोणाची, की ज्यांना आतापर्यंत जुलैपासून एप्रिलपर्यंत सगळे हप्ते मिळाले, म्हणजे त्या अगदी म्हणजे त्या ठिकाणी अगदी भाग्यवान महिला आहेत की ज्यांना आजपर्यंत नियमितपणे हप्ते मिळाले, तर त्यांना फक्त मेचा मिळेल 1500 रुपये. तिसरी यादी 500 रुपयाची. आता ती कोणासाठी, की अशा महिला आहेत की ज्या PM किसान किंवा नमो शेतकरीचा लाभ घेत आहेत, त्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत त्यांना फक्त 500 रुपये मिळणार आहे. कारण की नमोचा आणि PMचा हप्ता मिळून तुम्हाला वर्षाला 12,000 रुपये मिळतात, म्हणजे महिन्याला 1000 रुपये. मग ते 1,500 वजा 1000 केले तर किती उरतात? 500 रुपये. तर 500 रुपये तुम्हाला यामार्फत मिळणार आहे. चौथी यादी अपात्र महिलांची आहे. आता ज्यांचा काय होईल, ते अपात्र कोण कोण जाणार आहे याच्यात, की पडताळणीमध्ये अर्ज जर बाद झाला असेल तर ते, त्यानंतर ज्यांचा आधारचं नाव वेगळं आणि बँक खात्याचं नाव वेगळं आहे त्या चौथ्या यादीत जातील. ज्यांच्या घरी चारचाकी वाहन आहे, कोणतरी आयकर भरताय किंवा कोणतरी सरकारी नोकरीला आहे किंवा उत्पन्न जास्त आहे, तर अशा प्रकारच्या महिला चौथ्या यादीत जाऊन ती यादी अपात्र बँकेच्या अपात्र यांची असणार आहे. आता तुम्हाला समजलं असेल कोणत्या 12 जिल्ह्यात कोणत्या बँकामध्ये अडचणी आहेत, कोणते 4 नियम आहेत, कोणत्या महिलांना पैसे मिळणार. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर घाबरू नका. तुमच्या बँक जो मिस कॉल नंबर आहे, बॅलन्स चेक नंबर, त्याच्यावर कॉल करा आणि त्यामध्ये चेक करून घ्या. कारण की पहा, पैसे टाकलेले आहे, कालच GR आलेला आहे, त्यानुसार पैसे बँकेमध्ये वर्ग केलेले आहेत आणि जी मोठी त्या ठिकाणी रक्कम आहे ती स्टेट बँकेत जमा झालेली आहे. त्यामुळे तुम्हाला पैसे आज कोणत्याही क्षणी येणं अपेक्षित आहे. जर तुम्हाला अजूनही जमा झाले नसेल तर तुम्ही कमेंट करा, तुमचा काय प्रॉब्लेम असेल तो कमेंटमध्ये व्यक्त करा, आम्ही त्यामध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करूया. तुमच्या बँकेमध्ये तुम्ही चौकशी करू शकता, नेट बँकिंगद्वारे, गुगल पे, फोनपेद्वारे तुम्ही तुमचा बॅलन्स नक्की चेक करत राहा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.